करतात गाडीतून तिघी चौघी जणी कचरा खाली टाकतात. कधी कधी त्या जापानी आहेत का चायनीज मुली आहेत माहिती नाही, त्याही दिसतात आम्हाला. त्या खाली येऊन चौकशी करतात, इथे काय मिळतं, इथे कुठे वाईन शॉप आहे का, असं दुकानावरती ते लोक चौकशी करतात. तर हे चुकीचं आहे. रेसिडेन्शियल एरियामध्ये या सगळ्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत, त्या तुम्ही त्वरित बंद करा ही विनंती आहे तुम्हाला.
रात्री रात्रीचं एकट्या यायचं. आमच्या समोर जाणग्या मुली पण आहेत, आमच्या कंपाऊंडमध्ये सगळ्या वयस्कर बायका आहेत, पण आम्हाला थोडा भीती पण वाटते. आम- आम्हाला स्वतःला स्वतः भीती वाटते, माहित नाही का. पण तुम्ही ह्याच्याबद्दल ना प्लीज मी रिक्वेस्ट करते, काही ना काहीतरी निर्णय तुम्ही घ्या, प्लीज प्लीज प्लीज, कृपा करून प्लीज.
मी विनंती करतो, या ठिकाणी आमच्या प्रभागातील महिला आहेत, बालकं आहेत, अतिशय भयभीत झालेले आहेत या प्रकारावरून. प्रशासनाला त्या त्याच प्रकारे माझे जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांना मी विनंती करतो, या प्रकारामध्ये तुम्ही लक्ष घाला आणि या प्रकाराचा काहीतरी सोल्युशन आम्हाला आणून द्या. धन्यवाद.
वारंवार आपण विनंती करून आणि वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासनाने कोणत्याही प्रकारच्या कारवाईचं पाऊल उचललं नसल्यामुळे आपण या ठिकाणी हे जन आक्रोश आंदोलन पुकारलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, आपल्या उजव्या साईडला तीन रहिवासी सोसायटी या ठिकाणी आहेत आणि या सोसायट्यांच्या समोर हा धंदा खुल्या आमरित्या चालू असतो. दिवस आणि रात्र कोणत्याही प्रकारचे प्रोटोकॉल तिथे नाहीयेत, कोणत्याही प्रकारचे ते दुकान बंद होत नाहीये. आपण जरी आता गेलो तरी पण आपल्याला ती एंट्री तिथे थांबवतात. काही नगरसेवक लोक या ठिकाणी वावर करत असतात, म्हणून तिथे राहणाऱ्या सर्व महिलांच्या त्याचप्रमाणे रहिवाशांच्या मनामध्ये संभ्रमाची भीती निर्माण झालेली आहे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आतमध्ये चाललेला जो कारभार तो खरं तर खेदजनक आहे, जो आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये कॅसिनो क्लबसाठी कुठेही परमिशन नाहीये, परंतु तो क्लब या ठिकाणी ऑपरेट केला जातो, लोकांना धमक्या दिल्या जातात आणि त्याचबरोबर महिलांचा वावर, उच्चभ्रू मुलींचा या ठिकाणी वावर असतो. त्यातील काही मुली बांगलादेशी मुली आहेत असा प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि तो मुद्दा आम्ही प्रशासनासमोर मांडला. लेखी स्वरूपात देऊन सुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसली नाही. मित्रांनो, पुढचा मुद्दा असेल ड्रग्सचा. आतमध्ये जाणारा कस्टमर, आतमध्ये जाणारा तरुण टेबलावर बसल्यानंतर त्यांना ड्रग्सची लत कोणत्या पद्धतीने लागली जाईल हे व्यापारी वर्ग पाहत असतो आणि एकदा काय आपला तरुण त्या विळख्यात अडकला तर त्याची प्रॉपर्टी सुद्धा तो विकायला तयार होतो. आणि असे अशा सत्य घडामोडी आपल्या सेक्टर आठ, सेक्टर दहा, सेक्टर दोन मध्ये झालेल्या आहेत. या ड्रग्सच्या विळख्यात अडकून तरुणांनी आपली घरं विकून अशा क्लबमध्ये जाताना आपले पैसे उडवलेले आहेत. खरं तर ही चिंतेची बाब आहे. जर आपल्याला राष्ट्रनिर्मिती करायची असेल तर तरुणांना आपल्याला व्यवस्थित वळणावर घेतलं पाहिजे, व्यसनापासून दूर ठेवलं पाहिजे. परंतु काही व्यापारी वर्ग एकत्रित येऊन असे धंदे ह्या सेक्टर आठ मध्ये, सेक्टर दोन मध्ये खुलेआमरित्या करत आहे. म्हणून आम्हाला हा पवित्रा घेण्याची वेळ आली आहे. प्रशासनाला आम्ही या ठिकाणी ताकीद देतो की अजूनही दोन दिवस तुम्हाला देतोय की सदरची इमारत प्रोटोकॉलनुसार नवी मुंबई महानगरपालिकेने घालून दिलेल्या नियमानुसार त्या दुकानावर बोर्ड असावा, आज काय काम चालू आहे त्याचं व्यवस्थित मांडणी असावी. कारण आपल्या महाराष्ट्राने, महाराष्ट्र सरकारने घालून दिलेल्या नियमानुसार आपल्या दुकानाचा बोर्ड आपल्या दुकानावर असला पाहिजे, परंतु तिथे कोणत्याही प्रकारचा बोर्ड, कोणत्याही प्रकारची कोणतीही मांडणी त्या ठिकाणी दिसत नाहीये. परंतु आपल्यासारखा एखादा माणूस येताना त्यांना दिसला की लगेच तिकडे बाउन्सर उभे करतात आणि आपल्यासारख्यांना अडवलं जातं. म्हणून या ठिकाणची चौकशी करण्यासाठी आपण आपल्या नवी मुंबईचे पोलीस आयुक्त भारंबे साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचप्रमाणे स्थानिक पोलीस स्टेशनला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. मी या जन आक्रोश आंदोलनाद्वारे त्यांना मी विनंती करतो की अजूनही साहेब तुम्ही आठ दिवस घ्या, परंतु अशा अशा अनधिकृत इमारती, अनधिकृत धंदे, अवैध धंदे पाडून टाका. खरंच आम्ही नवी मुंबईकर म्हणून आम्ही तुमचं स्वागत करू, कारण या ड्रग्सच्या विळख्यात, या सेक्स स्कॅन्डलच्या विळख्यात अडकून जर आमचे तरुण पिढी बर्बाद होत असेल तर आम्हाला अशा प्रकारचे रोडवर उतरून जन आंदोलन करण्याची वेळ येऊन देऊ नका, हीच मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. कारण आपल्या देशाचं भवितव्य हे तरुणांच्या हातात आहे. तरुणांनी जर व्यवस्थित शिक्षण घेतलं नाही, व्यवस्थित संस्कार त्यांना लागले नाही आणि अशा प्रकारच्या ड्रग्सच्या विळख्यात, सेक्स स्कॅन्डलच्या विळख्यात जर अडकत गेले तर आपल्या देशाची काय प्रगती होणार, देशाचं काय भलं होणार आणि क्रांतिकारी पिढी कशी निर्माण होणार, हा प्रश्न आम्हा सर्वांच्या समोर पडलेला आहे. म्हणून हे जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी नेरूळ स्थानिक रहिवाशांच्या वतीने आम्ही पुकारलेलं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आमचा प्रयत्न नाही, परंतु हे जे खुलेआम पद्धतीने चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे, हीच आमची सर्वांना विनंती आहे. व्यापारी वर्ग सुद्धा इथून जाताना येताना फिरत फिरत आहे आणि प्रशासन.
तर आहे आम्ही आंदोलन वरपर्यंत पुढे चालत ठेवू. जोपर्यंत आम्हाला रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाचा पाया म्हणून मजबूतपणे उभे राहू. जय हिंद.
हा जो आंदोलन करतोय हा आमच्या आमच्या कुटुंबासाठी करत नाही. जे आंदोलन आम्ही करतो आम्हाला कुठे फायदा मिळत नाहीये, आम्हाला कुठे आमच्या हितासाठी करत नाहीये, हे तुमच्या जनतेच्या हितासाठी करतोय. आता आमची जंग, हमारी जंग शुरू हो गई, हमारी जंग शुरू हो गई. बोलो मत खाली बस. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या सर्वांनी सामील व्हा. अरे बघता काय, सामील व्हा. अरे बघता काय, सामील व्हा. अरे देखो मत, बोलो मत, हमारे साथ आओ. आता आज तुमचे पण आई बहिणी आहेत, आज उद्या बी तुमच्या जरुरी मुलं आहेत, तुमचे कॉलेजला मुलं येतात.
लपवला जात आहे. कदाचित आपल्या सर्वांच्या अशी कोणती हिताची बाब आहे की ती आपल्यापासून लपवली जात आहे? असा कोणता बिझनेस आहे की त्याचा फलक त्या ठिकाणी लावला जात नाही? कदाचित शासनाच्या अशा कोणत्या नियमात त्यांना सूट दिलेली आहे? महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, कोणत्या त्यांना मेहरबान झालेले आहे? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात आता उपलब्ध व्हायला लागलेले आहेत. आमच्या आमचं काही म्हणणं नाही, पण जर हे दुकान अधिनियमात चालत असेल तर ते चालायला हवं. पवार साहेब, बरोबर की नाही? पवार साहेब सारख्या ज्येष्ठ शिवसैनिक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आमचं काही म्हणणं नाही, पण हे जर अधिनियमात असेल तर या ठिकाणी बोर्ड का नाही लावला जात? आम आदमी नागरिकांना अनेक प्रश्न या ठिकाणी तयार झालेले आहे. मला तर वाटतं कदाचित काही लोकांचं असं म्हणणं आहे तिथे एक नवीन कोविड सेंटर उपलब्ध झालंय की काय, कारण त्या ठिकाणी रात्री बाराच्या नंतर वर्दळ चालू असते. ही वर्दळ कशासाठी चालली जाते? या ठिकाणी एक विशिष्ट कोड सांगितला जातो, त्याच्यानंतरच त्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश दिला जातो, असे लोकांकडून ऐकायला मिळतोय. अशी कोणती गोष्ट आहे की येथील प्रकाश किरण नागरिकांपर्यंत येऊन दिलं नाही, येऊन दिलं जात नाही? त्या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा बंदिस्त केलेली आहे. असं कोणतं ऑफिस आहे की ते बंदिस्त ठेवूनच चालवलं जातं? अशी कोणती बिझनेस किंवा प्रोडक्शन निर्मिती केली जाते की त्या बिझनेसमधून आमाप काहीतरी नागरिकांना धोका आहे म्हणून त्या ठिकाणी बंदिस्त यंत्रणा राबवली जाते? येणारे त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या महिला आहेत त्या किती आहे, कोणत्या प्रकारच्या आहे, अशी कोणती त्यांची नोंदणी महाराष्ट्र शासनाच्या कामगार आयुक्ताकडे केलेली आहे की नाही, हे सुद्धा प्रश्न नागरिकांच्या मनात उपलब्ध व्हायला लागलेला आहे. दिवसाच्या उजेडात जरा कमी गर्दी असते, पण रात्रीच्या उजेडातली गर्दी गर्दी या ठिकाणी अनुभवायला मिळते. व्हेरी व्हीआयपी गाड्यांचा राबता त्या ठिकाणी अनुभवायला मिळतो. काय चाललंय असं कोणतं काम चाललंय की जे काम नागरिकांपासून लपवलं जात आहे? या ठिकाणतील लोकप्रतिनिधी काय जागृत नाही? लोकांनो जागे व्हा. आज जर आपण जागे झालो नाही तर आपल्या वार्डात भकास झाल्याशिवाय राहणार नाही. काय त्या ठिकाणी जर खरोखर चांगली गोष्ट चालली असेल तर का नाही आपल्याला लाभ मिळू शकत त्या गोष्टीचा? दादा, जे काही चाललं आहे ना त्याचा फलक लावा, नागरिकांना त्याचा लाभ द्या. वाईट असेल तर लोक डोळे झाकून बाजूला होतील आणि चांगलं असेल तर लोक डोळे उघड्या डोळ्यांनी बघतील. म्हणूनच बघतो, उघडा डोळे बघा नीट. आणि जर खरोखर या ठिकाणी अवैध काही चालू असेल तर त्या ठिकाणी आपल्याला थांबवायला हवं, त्या लोकांना विनंती करायला हवं. कारण आपला मार्ग हा गांधीजीच्या मार्गाने आहे, सत्यशील मार्गाने आपण जाणार आहे. कोणतीही अहिंसा या ठिकाणी घडवणार नाहीये.
आपण नेहमी प्रेमाने पत्रव्यवहाराने या ठिकाणी ती गोष्ट आपण दुरुस्त करणार आहोत. तुमचा व्यवसाय असू द्या, पण त्या व्यवसायाने जर खरोखर सामाजिक वातावरण बिघडणार असेल तर अशा गोष्टी निश्चितच बंद करायला हव्या. सन्माननीय देशाचे पंतप्रधान यांनी सुद्धा ड्रग्ज किंवा इतर ज्या गोष्टीपासून आपल्या भारताला वाचवण्यासाठी तरुणांना साद घातलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन नसून ही परिवर्तनाची लढाई आहे. या ठिकाणी प्रबोधन सर्वांचं झालं पाहिजे. या हेतूने आपण सर्व जनसंख्या उत्स्फूर्त या सहभाग नोंदवला आहे, त्याच्याबद्दल सर्वांचा आभार.